तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही कशाप्रकारे एका मोबाईल ॲपच्या मदतीने सर्व बँकचे बँक बॅलन्स जे आहेत ते चेक करू शकता, मग ती कोणतीही बँक असू द्या. तर चला मग आता आपण पाहूया. तर त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्याच्यानंतर सर्च करायचं आहे bank balance check. Bank balance check केल्याच्यानंतर हे जे ॲप तुम्ही पाहू शकता, हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे ॲप तुम्ही डाउनलोड केल्याच्यानंतर हे ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, अशा काही प्रकारचा इंटरफेस या ॲपचा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर त्याच्यानंतर एक डिस्प्ले तुम्हाला ऑन होणार आहे, एक इंटरफेस ऑन होणार आहे की ज्याच्यामध्ये सिलेक्ट बँक असं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे की ज्याच्यामध्ये सर्व बँक्स ज्या आहेत त्या तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्याच्यामधून तुमचं ज्या बँकमध्ये अकाउंट असेल ती बँक तुम्ही येथून निवडू शकता किंवा सर्च देखील करू शकता. तर आता आपण इंडियन पोस्ट पेमेंट बँक याच्यावर क्लिक करूयात. तर तुम्ही पाहू शकता, क्लिक केल्याच्यानंतर अशा काही प्रकारचा इंटरफेस एक ओपन झालेला आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती देण्यात आलेली आहे. A T M, branch, I F C code, bank holiday, loan calculator आणि खूप साऱ्या सुविधा. तर त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, वरती Indian post payment bank check balance अशा प्रकारचा एक बॉक्स तुम्हाला दिसत असेल. त्याच्यामधील जी ब्ल्यू कलरची पट्टी आहे चेक बॅलन्स, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचा इंटरफेस एक आपल्याला पाहायला मिळेल की ज्याच्यामध्ये check balance, get mini statement अशा प्रकारचे ऑप्शन दिलेले असणार आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला चेक बॅलन्स क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला एक नंबरवर मेसेज करायचा आहे. तर या नंबरवर तुम्हाला काय मेसेज करायचा आहे, तर तुम्हाला टाईप करायचं आहे बी ए एल अशा प्रकारचं टाईप केल्याच्यानंतर तुम्हाला एस एम एस सेंड अशा प्रकारे करून द्यायचं आहे. आता सेंड केल्याच्यानंतर काही वेळेतच तुम्हाला तुमच्या बँक बॅलन्स चेक याचा मेसेज जो आहे तो त्या बँकेकडून पाठवला जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारची माहिती तुम्ही येथे पाहू शकता. या नंबरवर आपल्याला मेसेज आलेला आहे. आपलं अवेलेबल बँक बॅलन्स किती असणार आहे त्याविषयीची माहिती, डेट आणि आपला अकाउंट नंबरचे शेवटचे चार डिजिट येथे तुम्हाला दाखवलं जाणार आहे आणि त्याच्यापुढे बँकचं नाव देखील तुम्हाला एस एम एसमध्ये दाखवलं जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही बँकचं बॅलन्स या ॲपमधून चेक करू शकता व माहिती मिळवू शकता बँक बॅलन्सबद्दलची. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरूर आवडला तर एक लाईक नक्की करा.